बातमी नाशिकमधून आहे. खाजगी क्लासमध्ये बेंचवर बसण्याहून झालेल्या वादामध्ये एका शाळकरी मुलाची हत्या झाली आहे. नाशिकच्या सातपूर भागातली ही धक्कादायक घटना आहे. सातपूर भागामध्ये असलेल्या ज्ञानगंगा क्लासमध्ये शिकणाऱ्या यशराज गांगुर्डे या दहावीत शिकणाऱ्या मुलाची हत्या झाली आहे. या हत्येप्रकरणी 2 विधी संघर्षात बालकांना पोलिसांनी ताब्यातही घेतलंय. तर नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात या दोघांविरोधात गुन्हा देखील दाखल झाला असून पोलिसांकडून पुढील तपासही केला जातोय. या संदर्भात आमचे प्रतिनिधी वैभव घुगे आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. वैभव, कधी घडली आहे घटना आणि पुढे पोलिसांकडून कशी कारवाई केली जाते?
नक्कीच वर्षा, खाजगी क्लासमध्ये जे आहे बेंचवर बसण्यावरून या मुलांचा जो आहे तो वाद झाला होता. क्लास सुटल्यानंतर बाहेर येऊन जे आहे मुलांनी त्या वादाचा रूपांतर हाणामारीत होऊन हाताने जी चापट वगैरे मारली, त्याला बुक्क्या वगैरे मारल्या, त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या वादात जो आहे यशराज जो आहे खाजगी क्लास असं त्या क्लासचं नाव होतं, त्या क्लासच्या आवारातच ही घटना घडल्याचं सांगितलं जात आहे. मात्र पोलिसांकडून जे आहे ते विधी संघर्ष 2 या बालकांना जे आहे ते पोलीस ठाण्यात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हत्येप्रकरणी जे आहे सातपूर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वर्षा.
वैभव, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.